साताऱ्यातली ही एक घटना असा. एक ट्रॅक्टर ड्रायव्हर रात्रीच्या वेळी ऊस घेऊन जायत होतो, पण त्याच्यासोबत वाटेत जा काय घडलं त्या प्रकारान तो अक्षरशः वेडोपिसोच होऊन गेलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपले एक सबस्क्रायबर अक्षय यांनी पाठवलेलो त्यांचा एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही या दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर माका पाठवूक शकतास, म्हणजे मी त्यावर असे व्हिडिओ बनवेन. आणि आपलो टी शर्टांचो सेल चालू असा, तो गणपतीपर्यंतच असतलो, त्यामुळे जेका कोणाक टी शर्ट हवी असतील त्यांनी माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की मेसेज करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. माझं नाव अक्षय. मी सातारा जिल्ह्यातल्या एका गावात राहतोय. आमच्या गावात मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड केली जाता, ज्यामुळे बरेचसे जण ट्रॅक्टर, बैलगाडी यांमध्ये ऊस भरून साखर कारखान्यांपर्यंत घेऊन जातात. मी सुद्धा एक ट्रॅक्टर ड्रायव्हर होतोय आणि माका ऊस वाहतूक करताना रात्री वाटेत ह्यो सगळो प्रकार अनुभव गावलो होतो. आता काय झालं ता मी तुमका सांगतोय. साधारण दोन हजार सोळा सालची ही गोष्ट आसा. तेव्हा मी नवीनच ट्रॅक्टर चालवूक शिकलो होतोय. रोज मी ऊसान भरलेलो ट्रेलर ट्रॅक्टरासून जवळच्या कारखान्यात घेऊन जायचंय. नेहमी माझ्यासोबत चार ते पाच जण असायचे. आणि तुमका तर माहिती असा, ट्रॅक्टरच्या मागे दोन दोन मोठेच्या मोठे ट्रेलर भरून ऊस भरलो जाता, ज्यामुळे खूप लोड असता. ट्रॅक्टर चालवणं जरा कठीण पडता, पण माका तशी सवय झाली होती. तर माझ्या कामाची पद्धत थोडक्यात मी तुमका सांगतोय. माका कोणाचो फोन इलो की मग ट्रॅक्टर आणि ट्रेलर घेवन मी त्या त्यांच्या शेतात जायचंय, ज्या ठिकाणी त्या शेतमालकान माका बोलवल्यान आसात. आनी थंय गेल्यानंतर एक दोन तासातच ते शेतात काम करणारी माणसां ऊस तोडून माझ्या ट्रेलरमध्ये भरायची आणि ते दोनवले ट्रेलर टामटूम भरल्यानंतर माझं काम असायचं की तो ट्रॅक्टर आणि ट्रेलर घेऊन त्यांनी सांगितलेल्या कारखान्याजवळ घेऊन जायचा. तर असा काहीसा माझा काम होता. माझी कामाची वेळ कधीच निश्चित नसायची. कोणाचो फोन इलो की खंयच्या वेळेक म्हाका जावचा लागायचा, पण दिवसासून दोन ते तीन भाडी म्हाका नेहमी गावायची.
पण एक दिवशी एका भाड्याक गेलेलो असताना माझ्यासोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. तर झाला असा, संध्याकाळचे सात वगैरे वाजले असतील. माझो अचानक फोन वाजलो. तो एका माणसाचो होतो. त्यांनी म्हाका सांगितल्यान की ऊस तोडलेले हत ते कारखान्यार नेवचे हत, तुम्ही येशाल काय? तेव्हा साधारण सात साडेसात झाले होते. म्हणजे थंयसून ते शेतावर जायचा आणि थंय गेल्यानंतर एक दीड तासान ते सगळे ऊस भरतले आणि थंयसून मग कारखानो गाठायचो. म्हणजे रात्रीचाच तसा भाडा होता. पण ह्या आधी मी अशी भाडी मारलं होतंय, पण तेव्हा माझ्यासोबत कोण ना कोण असायचा. पण नेमके त्या दिवशी माझ्यासोबत कोण नाही होते, त्यामुळे माका कळत नाही होतं की मी जाऊ की नको. पण भाडा तसा चांगला होता आणि तो मालक होतो तो पैसेसुद्धा चांगले देत होतो. रात्रीच्या भाड्यांका जरा पैसे जास्त मिळायचे आणि तो मालक कदाचित अडलेलो होतो, कारण त्यांनी माका फोनवर सांगितल्यान की कोण गावत नाया, तुम्ही इलाज तर बरा होयत, चार पैसे जास्त घेवा, कारण ऊस खराब होयत चाललो असा काहीतरी त्यांचा झाला होता. म्हणून मग मी विचार केलाय आणि म्हटले की ठीक हा, चांगलो पैसो गावता तर कशाक आपण सोडा. म्हणून मग मी ट्रॅक्टर काढलंय आणि सरळ मालकान सांगितलेल्या ठिकाणी जाऊन पोचलंय. त्यांनी ऊस वगैरे कापून ठेवलेलं होतं, फक्त तो ट्रेलरमध्ये भरूचो होतो. मी त्या ठिकाणी ट्रेलर लावलंय, तशी थंयची लोकं पटापट ते दोनवले ट्रेलर भरूक लागले. मी आपलं पुढे बसान होतंय. माका आपलं वाटलेलं की एक दीड तासात काम होऊन जायत, पण त्या दिवशी जरा वेळत लागलो. बघता बघता रात्रीचे पावणे दहा होयतिले आणि अखेरीस त्यांनी ते ट्रेलर भरल्याने आणि ऊस वगैरे व्यवस्थित बांधल्याने. त्यानंतर मी त्या मालकांका फोन केलंय आणि सांगितलंय की ऊस वगैरे भरान झालो, आता मी कारखान्याकडे जातोय. मालक म्हणाले ठीक असा. तसे ते शेतावरचे कामगार थंयसून निघान गेले आणि मी सुद्धा ट्रॅक्टर चालू करून रस्त्यावर येऊक लागलोय. पण तेवढ्यात माझं अचानक फोन वाजलो. फोन बघतोय तर माझ्या मित्राचं होतं. त्याचं नाव होता मयूर. मी फोन उचललंय तसं तो माका म्हणालो, अरे अक्षय खय? तेव्हा मी तेका म्हणालोय, अरे एक भाडा होता तास घेऊन चाललंय. तसं तो माका विचारूक लागलो की खंयचा भाडा असा आणि खंय जातलो. तसं मी तेका सगळं सांगितलंय. त्यावर तो माका म्हणालो, अरे मी सुद्धा त्याच रस्त्याक आसय, एक काम कर, तू थंयच थांब, मी येतय मागसून. तेका सुद्धा त्याच गावातला एक भाडा गावला होता आणि तो सुद्धा एक ट्रॅक्टरचो ड्रायव्हर होतो. तेनी नुकतेच ऊस लोड केल्यान होते आणि तो माझ्या मागेच होतो. म्हणून त्यांनी माका सांगितल्यान की आपण एकत्रच जाऊया.
तसा पण तेव्हा माझ्यासोबत अजून कोण नाही होता, म्हणून मी म्हटले की ठीक आहे, तेका येऊन दे. म्हणून मी आपलं ट्रॅक्टर बाजूक एक चांगली जागा बघून एका ठिकाणी उभो केलंय आणि मयूरची वाट बघूक लागलंय. साधारण पंधरा एक मिनिटान तो इलो. जसो तो येता तसं मी तेका इशारो केलं की पुढे चल, मी येतोय मागसून. मग आम्ही दोघवले थंयसून एका कारखान्याच्या दिशेन जाऊक लागलो. बघता बघता अकरा वगैरे वाजले असतील. थंयसून साधारण एक दीड तासाचं अंतर अजून बाकी होता आणि त्यानंतर आमकां वाटेत एक ओबडधोबड रस्तो गावलो, ज्यामुळे आम्ही ट्रॅक्टरांचो वेग कमी केलो. पण त्याच वेळी अचानक मयूरच्या मागच्या ट्रेलरचा एक चाक पंक्चर झाला, ज्यामुळे तेका ट्रॅक्टर थांबवचो इलो. त्यांनी एका बाजूक तो ट्रॅक्टर थांबवल्यान. म्हाका पहिल्यांदा समजला नाय, पण त्यांनी ट्रॅक्टर बंद करून तो मागच्या दिशेन इलो आनी म्हाका म्हणालो की अरे टायर पंक्चर जालो हा. पण ज्या ठिकाणी आम्ही तेव्हा येऊन पोचलो होतो त्या ठिकाण तसं एकदम आतलाच होता आणि तो रस्तो एका कारखान्याच्या दिशेन जाणारो होतो, ज्यामुळे थंय वाहनांची जास्त वर्दळ नसायची. त्यात रात्रीचे साडे अकरा होयत इले होते. जेव्हा माका समजला तेव्हा मी सुद्धा ट्रॅक्टर बाजूक लावलंय आणि बंद केलंय. तसा मग मयूरने ट्रॅक्टर मालकाक फोन लावल्यान आणि तो म्हणालो की असं असं टायर पंक्चर झालो हा, आता काय करू. तो माल तर लवकरात लवकर पोचवचो होतो, त्यामुळे त्याचो मालक म्हणालो की तू थंयच थांब, मी एक टायर घेऊन येतोय म्हणून. त्यामुळे आम्ही दोघवले आपले थंयच थांबलो. म्हाका घराकडसून संध्याकाळीच निघाचं लागल्यामुळे जेवक काय म्हाका गावाक नाही होता, म्हणून बायकोन डबो बांधून दिल्यान होतो. आणि आता मयूरचो मालक येईपर्यंत अर्ध पाऊण तास तर निघान जायत. त्यामुळे मी तेका म्हणालय की बायकोन जेवण दिले ना, चल आपण जेवण घेऊया. तसं मयूर माका म्हणालो, अरे थांब, मी आधी जॅक लावतोय आणि टायर काढून ठेवतोय, नाहीतर मालक इलो तर बडबडत रावतलो. त्यामुळे मयूरने जॅक बाहेर काढल्यान आणि ज्या साईडचं टायर पंक्चर होतं थंय तो जॅक लावन एका बाजून तो ट्रेलर उचलल्यान आणि त्यानंतर नट वगैरे काढून तो पंक्चर टायर त्यांनी पाच दहा मिनिटातच बाहेर काढल्यान. आणि त्यानंतर तो म्हणालो की आता मालक इलो तरी काय हरकत नाही, चल आता आपण जेवण घेऊया. रस्तो तसो मोकळोच होतो, वाहना काय नायच होती आणि आजूबाजूक पूर्ण मोकळो भाग आणि ऊसाची शेती होती. त्यामुळे मी आपलं तेका म्हणालय की गाडयेत खाण्यापेक्षा आपण बाजूक एका झाडाखाली बसान खाऊया. तो म्हणालो ठीक हा. मग आम्ही दोघवले बाजूच्याच एका झाडाखाली चांगली साफ जागा बघून त्या ठिकाणी बायकोन दिलेलो डबो उघडून आम्ही दोघवले जेवूक लागलो तरी तेव्हा रात्रीचे बारा वाजत इले होते. मी मस्त डबो उघडलंय, जेवणाचो घमघमाटच सुटलो होतो. बायकोन त्या दिवशी मस्त मटण केल्यान होतं आणि चांगलो रसो वगैरे दिल्यान होतो, ज्यामुळे ता सगळा बघून आम्ही दोघवले आनंदी झालो आणि पटकन ता सगळा खाऊक लागलो. पण जशी आम्ही जेवणाक सुरुवात करतो तेवढ्यातच आमकां मागसून कोणच्या तरी एका माणसाचो आवाज ऐकाक इलो. आम्ही ज्या झाडाकडे बसलेलो त्या झाडाच्या जरा मागे ऊसाची शेती होती आणि थंयसूनच एका माणसाचो आवाज इलो.
माका पण भूक लागली हा.
आम्ही तो दोघांनी स्पष्ट आवाज ऐकलो. आमकां समजला की कोणतरी म्हणाला की माका भूक लागली हा, पण मागे पूर्ण अंधार होतो. ता ऐकान मयूरने पटकन मोबाईलची बॅटरी चालू केल्यान आणि तो थंय मागच्या दिशेन बॅटरी मारून बघूक लागलो. आणि जसो तो बॅटरी थंय मारता तेव्हा आमकां थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. एक माणूस साधारण सहा साडेसहा फुटाचो संपूर्ण रक्तान माखलो होतो आणि त्याचे पांढरे कपडे रक्तान भिजले होते आणि त्याचे हातपाय पूर्णपणे लुळ्यासारखे झालेले, जमिनीक लागतच नाही होते. आणि जेव्हा त्या मोबाईलची लाईट त्याच्या डोळ्यांवर पडली तसे त्याचे डोळे पांढरे एकदम चमकाक लागले. त्या माणसाचो तो अवतार बघून आमच्या तर काळजाचे ठोकेच वाढले. तेका बघता क्षणी कळालं की ह्यो माणूस साधो वाटत नाही. रात्रीचे बारा वाजलेले आणि एवढ्या रात्री या शेतात माणूस ह्यो करता काया, तो पण ह्या अवस्थेत. आम्ही इतके घाबरलो की काय करूचा तास सुधरत नाही होता. बघता बघता तो माणूस आमच्या जवळ येऊक लागलो आणि म्हणाक लागलो,
माका पण खाऊक देवा, भूक लागली हा.
असा बोलत बोलत एक एक पाऊल तो आमच्या जवळ टाकूक लागलो. ता बघून मयूर इतको घाबरलो की अक्षरशः त्यांनी ते अंगच काढल्यान आणि तो बेशुद्धच झालो. तेका सांभाळू की मी थंयसून पळा ताच माका कळाक राजी नाय, पण तेका जर हय सोडून गेला तर काय होयत काय माहिती. मी हिम्मत केलंय आणि पटकन बाजूक पाण्याची बाटली होती ती बाटली घेवन संपूर्ण त्याच्या तोंडार वतलय. तसो तो पटकन शुद्धीर इलो. तवसर तो माणूस एक एक पाऊल टाकून आमच्या जवळच येऊन पोचलो होतो. मी तेका म्हटले की थंय बघू नको तू, चल हयसून. अक्षरशः माझ्या अंगार तेव्हा काटो इलो होतो आणि मयूरची अवस्था मी तुमका शब्दात सांगाक शकत नाही, इतको तो घाबरलो होतो. आणि त्या माणसाचो अवतार बघून खंयचो माणूस अंग काडीत इतक्या भयंकर रूपाचो तो माणूस होतो.
पण तेव्हा खंयसून माझ्यात हिंमत इली काय माहिती, मी मयूरका उठवलंय आणि जीव घेवन आम्ही ट्रॅक्टरांच्या दिशेन धाव घेतलो. आमकां काय करूचा तास सुधरत नाही होता. संपूर्ण आम्ही घामान भिजलेलो. पळता पळता आम्ही ट्रॅक्टरांकडे इलो, पण ट्रॅक्टर चालू करून थंयसून पळाची आमच्यात हिंमत नाही होती, कारण ट्रॅक्टर ह्यो काही वेगान पळणार नाही होतो, कारण दोनवले ट्रेलर पूर्ण उसान भरलेले होते. त्यामुळे मयूर म्हणालो, ट्रॅक्टर मारान दे, असोच पळ. मग आम्ही त्या रस्त्यान सरळ पुढे जीव घेऊन पळाक लागलो. जवळजवळ पाच दहा मिनटं आम्ही अजिबात न थांबता पळत होतो आणि तेवढ्यात समोरसून एक टू व्हीलरवालो येताना दिसलो. तो जरा वयस्करच होतो. आमकां दोगांका असा रातचा त्या रस्त्यान पळताना बघून तेणी पटकन गाडी थांबवल्यान आनी तो आमकां विचारूंक लागलो, काय हो, काय जाला? तेव्हा आम्ही तेका म्हणालो, अहो असो असो प्रकार घडलो, तो अजून थंयच आसतलो. तो आयकान तो माणूस घाबरलो आनी तेणी थंयच्या थंय युटर्न मारल्यान आनी आमकां दोगांका मागे बसोवन तो मागच्या दिशेन जावंक लागलो. कशे बशे करून आमी थंयसून भायर पडलो. फुडें आमकां एक गांव लागला. त्या गांवाकडे पोचल्यावर थोडो आमच्या जिवात जीव इलो. मग त्या माणसान आमकां विचारलें की काय जाला. तेव्हा सगळो घडलेलो प्रकार आमी तेका सांगितलो. तो आयकन तो घाबरलो. तो नेहमी ह्या रस्त्यान रातचो ये जा करायचो, पण त्याच्यासोबत असो कधी प्रकार घडाक नाय. तेवढ्यात मयूरचो फोन वाजलो. मयूर बघता तर मालकांचो फोन. त्यांनी उचलल्यान. तसे मालक म्हणाक लागले, अरे मी त्या ठिकाणी इलय, तुमचे ट्रॅक्टर तर दिसतात, खंय आस तुम्ही? त्या ऐकान मयूर चांगलोच घाबरलो. त्यांनी मालकांका सांगितल्यान, अहो थंय थांबा नको, थंय माणूस आहे एक, तो तुमका सोडूचो नाही, पळा थंयसून. पण मालक तसे दिरिश्ट होते. त्यांनी आजूबाजूक बघितल्याने तेंका तसो खंय माणूस दिसलो नाय. त्यामुळे ते मयूरका म्हणाले, अरे खंयचो माणूस, मी थंयच उभो आहे, हय कोण नाही. मयूरने सगळो घडलेलो प्रकार मालकांका सांगितल्यान, पण मालक काय ऐकाक तयार नाय. मालक म्हणाले, अरे भास वगैरे झालो असात, येवा तुम्ही हय, मी हय उभो आहे, बघूया कोण दिसता तो. मालक ऐकाकच तयार नाही होते. शेवटी मग आम्ही हिंमत केलं आणि त्याच मोटरसायकलवाल्यासोबत आम्ही ज्या ठिकाणी ते ट्रॅक्टर थांबवलं होतं थंय येऊन पोचलो. थंय मालक येऊन उभे होते. मालकांका बघून आम्ही म्हटलो की हेंका काय झाला नाही कसा. झाडाकडे बघतो तर थंय कोण नाही होता. पण जेव्हा आम्ही थंयच्या डब्यांकडे बघितलं तर सगळे डबे पूर्ण रिकामे होते, एक हाड सुद्धा उरला नाही होता. त्या बघून तर आम्ही पूर्ण हादरानच गेलो. पण नंतर मालक म्हणाले की हय थांबा नको, चला आता. मालकाने टायर आणलेने होतो तो लगेच लावलो आणि थंयसून आम्ही निसाटलो. मालक आमच्या पाठीच होते. बघता बघता आम्ही कारखान्यापर्यंत येऊन पोचलो. कारखान्यात इल्यानंतर आम्ही आमचे ट्रेलर नंबराक लावलो आणि जसं आमचं काम झालं तसे आम्ही घराकडे निघान गेलो.
पण घडलेल्या प्रकारामुळे आम्ही दोघवले चांगलेच घाबरलो होतो. काय करूचा सुधरत नाही होता. तो कोण होतो, तो नक्कीच माणूस नाही होतो याची आमका दोघांका खात्री पटली होती. ती खंयची तरी भुताटकीच होती हे आमका कळान चुकलेला. रावान रावान खूप प्रश्न आमच्या डोक्यात फिरा होते. म्हणून पुढच्या दिवशी सकाळी आम्ही एक मोटरसायकल काढलो आणि मी आणि मयूर ज्या ठिकाणी आमच्यासोबत तो प्रकार घडलो थंयच्या जवळच्या एका गावात गेलो आणि थंय गेल्यानंतर काही माणसं आमकां भेटली. तेंकां आमी ह्याबद्दल विचारलो तेव्हा तेणी आमकां जा काय सांगितल्यानी ता आयकन आमचे तर हातपाय थरथर कापाक लागले. कारण ती लोकां म्हणाली की ज्या ठिकाणी तुम्ही ह्या सगळा घडला म्हणून सांगतास ना थंयच एका माणसाचो मृत्यू झालो होतो. तो ट्रेलर खाली इलेलो, ज्यामुळे संपूर्ण शरीराचो त्याच्या चेंदोमेंदो झालो आणि तो जागीच ठार झालो. म्हणजे आमकां त्या रात्री जो माणूस दिसलो होतो तो तोच होतो. रात्रीचा त्या झाडाखाली मांसाहार खाणं आमकां लय महागात पडणार होता. तो त्यासाठीच इलो होतो. हे आत्मे तेलकट पदार्थ, मांसाहारी पदार्थ ह्या सगळ्यांच्या वासाक लगेच येतात, तसोच काहीतरी तो प्रकार होतो. पण नशिबान तिने आमचं काही करूक नाय. तेका भूक लागली होती म्हणून तेनी त्या सगळा आमचा जेवण खाल्यान. पण त्यानंतर आम्ही एका मंदिरात जाऊन पाया वगैरे पडलो, जेणेकरून पुढे आमकां काय त्रास होता नये. पण नंतर देवाच्या कृपेन परत असो कधीच प्रकार कांयच घडलो नाय. आम्ही सुखरूप त्या सगळ्यासून भायर पडलो. पण ह्यानंतर कधीच अशे आम्ही रातचे डबो वगैरे खावक खंय भायर जावंक नाय. भाडी असायची पण आम्ही सरळ रस्त्यान जायचो, वाटेत खंय थांबायचो नाय. पण त्या रात्रीचो ह्यो अनुभव आम्ही दोगवले आयुष्यभर कायम लक्षात ठेवतलो ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपले सबस्क्रायबर अक्षय यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून तेंका बी गोष्ट ऐकाक गावात. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब देखील करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.